मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस यांची आचारसंहिता लागण्यापूर्वी मंत्रिमंडळाच्या दोन ते तीन बैठका पार पडल्या. याच माध्यमातून सरकारच्या माध्यमातून बरेच सारे निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामध्ये बऱ्याच साऱ्या निर्णयाचे अध्यादेशही काढण्यात आलेले आहेत. याच मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये या अगोदर ही घोषणा करण्यात आलेली नव्हती किंवा हे जे काही निर्णय घेण्यात आलेले होते ते आणि आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ही घोषणा करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून ही माहिती सांगण्यात आलेली आहे की सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजना लागू करण्यात आलेली आहे. या माध्यमातून जे भावांतर योजना आहे, यापूर्वी मध्य प्रदेश सरकारने ही भावांतर योजना लागू करण्यात आलेली होती. ही मध्य प्रदेश सरकारने दोन महिन्यापूर्वी ही योजना लागू करण्यात आलेली होती. याच योजनेच्या धर्तीवरती महाराष्ट्र सरकारने ही निर्णय घेण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्र सरकारनेही या योजनेसाठी जवळपास भावांतर योजनेसाठी चारशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच माध्यमातून भावांतर योजनेला जे महाराष्ट्र सरकार मंजुरी देण्यात आलेली आहे याचा नेमका फायदा कोणाला होणार आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, नेमकी भावांतर योजना आहे काय याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. भावांतर योजनेमध्ये शेतकऱ्यांनी विकलेला भाव, त्याच माध्यमातून दोन ते तीन राज्यांच्या माध्यमातून जो मॉडेल दर ठरवला जातो यांची तफावत भरून काढणे, यासाठी अनुदान देणे, थोडक्यात सांगायचं म्हणजे असं सांगता येईल आपल्याला. ही मॉडेल दर किंवा शेतकऱ्यांनी विकलेला दर आणि जे काही शासनाच्या माध्यमातून हमीभाव ठरवला जातो यांची तफावत भरून काढणे, जसे काही कांद्याला जे अनुदान दिलं जातो त्याच माध्यमातून ती तफावत भरून काढण्यासाठी हा भावांतर योजना, थोडक्यात सांगायचं म्हणजे ही भावांतर योजना समजली जाते. याच माध्यमातून ही भावांतर योजनेचे टप्पे काय आहेत आणि कसे ठरवले जाते, हे भावांतर योजनेचे अनुदान कशा पद्धतीने दिले जाते याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. त्यामध्ये तीन टप्पे महत्त्वाचे आहेत. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी विकलेला भाव हा एक महत्त्वाचा टप्पा असतो. त्यानंतर दुसरा टप्पा म्हणजे मॉडेल बाजूंच्या दोन ते तीन राज्यांनी मिळून ठरवलेला मॉडेल दर आणि त्याचनंतर राज्याने ठरवलेला जो काही हमीभाव असतो तो. महाराष्ट्राचे उदाहरण घेऊया. त्यामध्ये सोयाबीन या पिकासाठी जवळ निघाल्यापासून जवळपास पाच हजार ते चार हजारापासून सदतीसशे पासून शेतकरी विक्री करत आहेत. याच माध्यमातून जो ठरवला जातो तो भाव यांची तफावत भरून काढणे, त्यामध्ये आता सदोतीसशे पासून किंवा तीन हजारापासून जे सोयाबीन भाव विक्री करण्यात आलेली आहे त्याची तफावत भरून काढणे. दुसरा मॉडेल दर म्हणजेच दोन राज्यांनी मिळून ठरवलेला मॉडेल दर, त्यामध्ये जवळपास मॉडेल दर ठरवला असेल तर शेहेचाळीसशे चार हजार सहाशे रुपये. तर शेतकऱ्यांनी या दरांच्या खाली खाली विक्री केला त्यामध्ये चार हजार दोनशे रुपयांनी शेतकऱ्यांनी विक्री केला तर उरलेल्या जे चारशे रुपयांची रक्कम आहे ती मॉडेल दरानुसार त्या चारशे रुपयांची रक्कम अनुदानाच्या पोटी सोयाबीन या पिकासाठी त्या शेतकऱ्यांना मिळणार. आणि त्याचनंतर तिसरा मुद्दा म्हणजेच जो काही हमीभाव ठरवला जातो. आता महाराष्ट्र सरकारने जो हमीभाव ठरवण्यात आलेला आहे त्यामध्ये चार हजार सातशे रुपयांचा हमीभाव देण्यात आलेला आहे. याच माध्यमातून बरेच सारे शेतकरी जवळपास दोन ते तीन महिन्यापूर्वी काही शेतकरी चार हजार सातशेच्या खालती सोयाबीनची विक्री केलेली आहेत. त्यांची जवळपास काही शेतकरी तीन हजार सातशे, तीन हजार, चार हजार आणि साडेचार हजारापर्यंत ते शेतकरी मालांची सोयाबीनची विक्री केलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची चार हजारची विक्री केलेली आहे त्या शेतकऱ्यांना जवळपास हमीभावापेक्षा त्यांचे जवळपास सहाशे रुपयांचा तोटा होत आहे. त्याचा तोटा भरून काढण्यासाठी या भावांतर योजनेचा फायदा होतो. आणि या माध्यमातून मा मध्य प्रदेश सरकारने ज्या अटी नियम घातलेले आहेत ते लागू केले तर या शेतकऱ्यांना फायदा होईल. आणि याच माध्यमातून जवळ जवळपास चाळीस ते पन्नास टक्के शेतकऱ्यांच्या हातातून गेलेले पीक म्हणजेच विक्री केलेले सोयाबीन व कापूस यांना हमीभाव मिळणार का, त्याच्या नियमाटी काय ठेवणार आहे याकडे पाहण्यासारखं आहे. त्यामध्ये शे कोणत्या शेतकऱ्यांना फायदा होणार किंवा व्यापाऱ्यांना फायदा होणार याबद्दल जे काही शासन नियमाटी घालते यामध्ये शेतकऱ्यांना जर या तीन महिन्यापूर्वी जर शेतकरी सोयाबीन व कापूस विकलेले आहेत त्यांना फायदा होण्यासाठी तीन महिन्यापूर्वीपासून जर ह्या भावांतर योजना लागू केली तर त्या शेतकऱ्यांना फायदा होणार. यामध्ये आता मध्य प्रदेश सरकारने जे काही भावांतर योजना लागू करण्यात आलेली होती यामध्ये जे काही शेतकरी आहेत ज्यांचे कमी भावामध्ये मार्केट कमिटी किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विक्री केलेली आहे किंवा ज्या ज्यांच्याकडे विक्री केलेली आहे त्या भावांची पावती सकट त्यांनी अर्ज भरताना ही पावती मागण्यात आलेली आहे. आणि याच माध्यमातून बरेच सारे शेतकरी जवळपास तीन महिन्यापूर्वीच्या पावत्या मिळ ठेवणं हे जवळपास त्या असणं हे शक्य नाही. त्यामधील पाच ते दहा टक्के शेतकऱ्यांकडेच ते पावत्या उपलब्ध असू शकतात आणि त्यांनाच तो फायदा मिळू शकतो. ह्या तीन महिन्यापूर्वी जर लागू केला तर आणि ज्या ज्यांची हे पुढील महिन्या पुढील हंगामासाठी लागू केला तर या हंगामातील शेतकऱ्यांना मुळीच फायदा होणार नाही. याच माध्यमातून महाराष्ट्रातील स शेतकरी हे जसे जसे गरजा पडतील तसे तसे ते सोयाबीन विक्री केली जाते. आणि याच माध्यमातून बरेच सारे शेतकरी असेही आहेत की गावातल्या गावात विक्री करणारे आहेत आणि ज्यांच्याकडे बिना लायसन्सचे काही व्यापारी ते खरेदी करतात. काही शेतकरी इतकेही सुशिक्षित नाहीत की त्यांनी पावत्या किंवा ते जपून ठेवण्या इतके सुशिक्षित नाही आहेत. या महाराष्ट्र सरकार जे नियमावटी घालतील याकडे पाहण्यासारखं आहे. तर मित्रांनो, ही पावत्यांचे निर्णय जर अटी लागू केले तर बरेच शेतकरी बांधवांना याचा फायदा होणार नाही. याच माध्यमातून मध्य प्रदेश सरकारने जसे नियम अटी घातले आहेत आणि याच माध्यमातून बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना या माध्यमातून बाद करण्यात आलेले आहे. त्याच माध्यमातून जसे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना यांचा अनुदान मंजूर होऊनही त्यांच्यामध्ये बरेच सारे नियम अटी घातलेले आहेत आणि त्यांना यामधून बाद करण्यात आलेले आहे. याच सारखे जर या भावांतर योजनेमध्ये जर घडले कांदा सोयाबीन उत्पादक शेतकरी व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मुळीच फायदा होणार नाही आणि ज्या शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेले आहेत अद्याप देखील त्यांना अनुदानाची रक्कम त्यांच्या हातामध्ये आलेली नाही किंवा त्यांच्या खात्यामध्ये आलेली नाही. आणि याच माध्यमातून हे लोकसभा निवडणुकीचे मतं मिळवण्यासाठी ही घोषणा करण्यात आलेली आहे की काय याकडे पाहण्यासारखं आहे. याबद्दल थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तर नेमकी ही भावांतर योजना काय आहे आणि ही भावांतर योजनेसाठी कोणाला लाभ होणार आहेत, जर ही भावांतर योजनेचे लाभ शेतकऱ्यांना नाही झाले तर मागील दोन ते तीन महिन्यापासून जे शेतकरी पावते घेतलेले नाहीत आणि ज्या शेतकऱ्यांनी तीन महिन्यापूर्वी ही सोयाबीन विक्री केलेली आहे त्यांना काय माहीत आहे की शासन पुढील पुढील कालावधीमध्ये भावांतर योजना लागू करणार आहे, यांच्यासाठी ही योजना मुळीच त्यांच्यासाठी फायद्याची ठरणार नाही. आणि ही योजना जे शेतकरीपासून व्यापारी खरेदी केलेली आहे त्यांच्याकडे आता पावती सकट ही भावांतर योजना लागू केल्यानंतर पावती सकट जर त्यांनी कमी भावामध्ये विकले तर त्या माध्यमातून व्यापाऱ्यांचा फायदा होणार आहे, शेतकऱ्यांचा मुळीच फायदा होणार नाही. आणि नेमकी ही भावांतर योजना आणि यासाठी नियमवाटी काय घालणार आहेत याकडे पाहण्यासारखं आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांचे जे काही कापूस व सोयाबीन कमी भावामध्ये विकलेले आहेत यामध्ये काय नियमवाटी घातल्या घालण्यात येतील याकडे पाहण्यासारखं आहे. जो भावांतर योजनेसाठी जवळपास चारशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे किंवा मंजूर करून देण्यात आलेला आहे. या चारशे कोटी रुपयांची नेमका अनुदानाचे फायदे कोणाला होणार आहेत याकडे पाहण्यासारखं आहे. आणि पुढील हंगामासाठी जर ही योजना लागू केली तर या हंगामातील शेतकऱ्यांना मुळीच फायदा होणार नाही आणि मागील तीन महिन्याच्या खालील शेतकऱ्यांना लागू केली तर काही शेतकऱ्यांकडे पावत्या नाहीत. अशा विविध साऱ्या समस्यावर काय निराकरण करता येईल आणि याबद्दल सरकार काय निर्णय घेतील आणि याबद्दलचा जो शासन निर्णय निर्गमित करण्यात येतो तो अद्याप देखील करण्यात आलेला नाही. या शासन निर्णयामध्ये नियमवाटी काय कर घेण्यात येईल त्याबद्दलचा अपडेट जो काही येईल तो अपडेट आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. तोपर्यंत ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.